भारतीय कृषी क्षेत्रातील महत्त्वाचे पीक म्हणजे कापूस. हे पीक केवळ अर्थव्यवस्थेचा एक भाग नसून लाखो शेतकऱ्यांच्या जीवनाचा आधार आहे. वर्तमान परिस्थितीत कापसाच्या दरामध्ये होणाऱ्या बदलाचा अर्थव्यवस्थेवर आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम पडत आहे. जगातील प्रमुख कापूस उत्पादक देश म्हणून भारत, अमेरिका आणि चीनचा समावेश होतो. सध्याच्या बाजारपेठेत कापसाची मागणी लक्षणीयरित्या वाढली असून पुरवठ्याच्या तुलनेत ही मागणी अधिक आहे. या परिस्थितीमुळे जागतिक स्तरावर कापसाच्या दरामध्ये वाढ झाली असून त्याचा थेट परिणाम भारतीय बाजारपेठेवर दिसून येत आहे. निर्यातीच्या दृष्टीने पाहता बांगलादेश, पाकिस्तान आणि इतर देशांमध्ये भारतातून मोठ्या प्रमाणात कापूस निर्यात केला जात आहे. या निर्यातीमुळे देशांतर्गत बाजारपेठेतील कापसाचा साठा कमी झाला असून दरामध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक ही भारतातील प्रमुख कापूस उत्पादक राज्ये आहेत. या राज्यांमधील कापूस उत्पादन मुख्यतः पावसावर अवलंबून असते. मात्र यंदाच्या अल निनो प्रभावामुळे हवामानात लक्षणीय बदल झाले असून पावसाच्या कमी प्रमाणामुळे कापूस उत्पादनावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. हवामानातील या बदलामुळे कापूस उत्पादनात घट झाली असून देशांतर्गत बाजारपेठेतील पुरवठ्यावर त्याचा थेट परिणाम झाला आहे. या परिस्थितीत कापसाच्या दरामध्ये वाढ होण्याची अधिक शक्यता निर्माण झाली आहे. भारत सरकारने कापसाच्या आधारभूत किमतीमध्ये वाढ केली असून या निर्णयामुळे व्यापाऱ्यांना अधिक दराने कापूस खरेदी करावा लागत आहे. याशिवाय निर्यातीमध्ये झालेली वाढ आणि प्रक्रिया उद्योगाकडून मोठ्या प्रमाणावर केलेली साठवणूक यामुळे कापसाच्या दरामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तज्ज्ञांच्या मते मार्च 2025पर्यंत कापसाच्या दरामध्ये वाढ होण्याची अधिक शक्यता आहे. कमी उत्पादन, वाढती निर्यात, जागतिक बाजारपेठेतील मागणी आणि साठवणुकीमुळे कापसाच्या दरामध्ये लक्षणीय वाढ होण्याची अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कापसाच्या दरामध्ये होणाऱ्या वाढीमुळे शेतकऱ्यांसाठी एक संधीचा काल निर्माण झालेला आहे. मात्र बाजारपेठेतील चढ उतार आणि हवामानातील बदल लक्षात घेऊन योग्य वेळी निर्णय घेणे महत्त्वाचे ठरेल. शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवून अधिक लाभ मिळवण्याचा प्रयत्न करावा. कापसाच्या दरामध्ये होणारी वाढ ही केवळ आर्थिक बाब नसून ती शेतकऱ्यांच्या जीवनशैलीवर थेट परिणाम करणारी बाब आहे. बाजारपेठेतील स्थितीचा सखोल अभ्यास करून सरकारच्या योजनांचा फायदा घेत शेतकरी आपले उत्पन्न वाढवू शकतात. मार्च 2025पर्यंतचा हा काळ शेतकऱ्यांसाठी संधीचा ठरू शकतो, असा तज्ज्ञांचा विश्वास आहे.
अर्थसंकल्पापूर्वी शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. पीएम किसान सन्मान निधीबाबत महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सांगत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वजण 1 फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पाकडून खूप आशा आहेत. विशेष करून प्रधानमंत्री किसान सन्मान निधीमध्ये वाढ होण्याची चर्चा आहे. आता प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये थेट बँक खात्यात दिले जातात. ही रक्कम वाढवून 12,000 रुपये करण्याचा दावा केला जात आहे. दरम्यान त्याआधीच शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही माहिती दिली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपये जमा केले जातात. यापूर्वी 5 ऑक्टोबर रोजी 18वा हप्ता वाशिम येथून हस्तांतरित करण्यास सुरुवात केली होती. देशातील 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळतो. केंद्रातील मोदी सरकारने 2019मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही योजना सुरू केली होती. अल्पभूधारक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. वर्षात 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत पीएम किसानचे 18 हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्याची यादी ऑनलाईन उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता मिळेल की नाही हे सहज तपासता येईल. बघा, तुम्हाला जर ऑनलाईन बघायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर pmkisan.government.inवर जा. त्याच्यानंतर फार्मर कॉर्नरवर क्लिक करा. त्याच्यानंतर एक नवीन पेज उघडेल. त्यानंतर येथे लाभार्थी यादी पर्याय निवडा. एक फॉर्म उघडेल. यामध्ये प्रथम राज्याचे नाव, नंतर जिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा. सर्व माहिती भरल्यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक करा. यानंतर तुमच्या गावातील पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्याची यादी मिळेल. जर तुमचे नाव यादीत असेल तर तुमच्या खात्यातही पैसे येतील. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.